विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ईव्हीएमद्वारे होणाऱ्या मतदान प्रक्रियेबाबत लोकांच्या प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. बऱ्याच लोकांमध्ये ईव्हीएमबाबत शंका व्यक्त होताना दिसते आहे. महाराष्ट्रामधील विविध मतदारसंघात अनेक ठिकाणी मतमोजणी आणि झालेलं मतदान यामध्ये आढळलेली तफावत आणि त्यांनी काही ठिकाणी आकडेवारीमध्ये झालेला घोळ यामुळं आता अनेक ठिकाणी या ईव्हीएम मशीन्स विरोधात आवाज उठवला जातोय. मंगळवारी माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावानं बॅलेट पेपरवर गावात फेरमतदान घेण्याचा प्रयत्न केला. प्रशासनानं हस्तक्षेप करून आणि गुन्हे दाखल करण्याचा दबाव टाकल्यानंतर गावकऱ्यांनी या मतदानापासून माघार जरूर घेतली, परंतु प्रशासनानं केलेल्या दबावामुळे याची चर्चा राज्यभर झाली आहे. आता याचाच एक भाग म्हणून पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथील काही गावकऱ्यांनी आणि मतदारांनी एकत्र येत डमी ईव्हीएम मशीनला सलाईन लावत एक प्रकारे प्रतिकात्मक आंदोलन केलं. या संदर्भात बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सडेतोड वक्ते रणजित बागल म्हणाले की ईव्हीएम मशीन्सबाबत सामान्य जनतेमध्ये अनेक शंका आहेत. या मशीनद्वारे येणाऱ्या निकालाचा जनतेला भरवसा उरला नाही. शिवाय राज्यात ठिकठिकाणी या मतदान प्रक्रियेतील आकडेवारीतील चुकीच्या आकडेवारीमुळे तर जनता आणखी संभ्रमात आहे. मशीन ही शेवटी मशीन आहे, त्याला मानव कशावरून ऑपरेट करू शकणार नाही आणि जर जनतेनं दिलेलं मत त्याच उमेदवाराला जातं की नाही याबाबत जनतेला संशय निर्माण झाला तर या मशीन्स जर जनतेचं निरसन करू शकत नसतील तर अशा मशीन्सलाच उपचाराची गरज आहे. म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन आम्ही करत असल्याचं रणजित बागल यावेळी म्हणाले.
खऱ्या अर्थानं विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्याच्यामध्ये जे निकाल लागले ते सामान्य मतदारांना अजिबात न पटण्यासारखे आहेत. त्यामुळं सामान्य मतदारांमध्ये ईव्हीएमच्या बाबतीत अतिशय संभ्रमावस्था आहे. ईव्हीएममध्ये नेमकं मत टाकतो आपण त्यालाच मत जातं का, ही लोकांमध्ये आता शंका आहे. म्हणूनच ईव्हीएममध्ये काय फॉल्ट तर नाही ना, किंवा ईव्हीएम आजारी तर पडलेला नाही ना, ही शंका उपस्थित करून आम्ही प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज ईव्हीएमला सलाईन लावायला कार्यक्रम घेतलेला आहे. सरकारनं किंवा न्यायव्यवस्थेनं आता या सगळ्या गोष्टीकडे गंभीरपणे बघावं आणि येत्या काळामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या अशी सर्वांची ठाम मागणी आहे.
या प्रसंगी उपस्थित शेतकरी नेते समाधान फाटे यांनी देखील ईव्हीएमचा तीव्र निषेध केला. तसंच लोकांच्या मनातील संशय वाढवणाऱ्या घटना या ईव्हीएमच्या माध्यमातून घडल्यात, त्यामुळे जनतेचा निवडणूक आयोग आणि मतदान प्रक्रियेवर विश्वास उरला नाही, म्हणून आम्ही प्रतिकात्मक आंदोलन केलं. येत्या काळात आम्ही याबाबत लढा देऊ अशी प्रतिक्रिया संभाजी ब्रिगेडचे तालुका प्रमुख बाळासाहेब बागल यांनी दिली. ईव्हीएम विरोधात आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी गावकऱ्यांनी दिलाय. यावेळी गावकरी आणि युवक देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये वातावरण फार वेगळं असताना एक हाती सत्ता महायुतीला कशा पद्धतीनं मिळाली हा संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे. सर्वसामान्य माणूस कुठेही व्यक्त होताना दिसत नाही, कारण प्रत्येकाने सर सरकारच्या विरोधामध्ये मतदान करण्याची भूमिका या ठिकाणी पार पाडलेली असताना आज एवढ्या मोठ्या प्रमाणात वन साईड मताचा कौल आपल्याला दिसत आहे. याच्या विरोधामध्ये आज गादेगाव तालुका पंढरपूर या ठिकाणी ई व्ही एमला सलाईन लावून या सिस्टीमचा निषेध करण्याचं काम आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं हा तोंड दाबून बुक्क्याचा मार हा लोक निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शासन करून पाहत आहे, याचा आम्ही गाव ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
भारतीय संविधानाचा ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपरवर मतदान.
देश बचाओ, देश बचाओ, झालंच पाहिजे.